आज पहिली माळ, पहिली कविता. आजच्या कवितेचं शीर्षक आहे ती आणि कवयित्री आहेत स्पृहा जोशी. त्या वळणावरती मजला ती सहज भेटली होती. त्या वळणावरती मजला ती सहज भेटली होती. स्वप्नांच्या दुनियेमध्ये अलवार रंगली होती. त्या वळणावरती मजला ती सहज भेटली होती. स्वप्नांच्या दुनियेमध्ये अलवार रंगली होती. पत्त्यांचे बंगले मोठे ती उगाच उठवित होती. खेळात कल्पनेमधल्या ती स्वतःस रमवित होती. आयुष्य तिचेही होते क्षणभंगुर त्या पत्त्यांसम. आयुष्य तिचेही होते क्षणभंगुर त्या पत्त्यांसम. त्या खोट्या दुनियेमध्ये शाश्वतता शोधित होती. त्या वळणावरती मजला ती सहज भेटली होती. मी पुसले होते तिजला, मी पुसले होते तिजला तव रहस्य आनंदाचे. मी पुसले होते तिजला तव रहस्य आनंदाचे. तर नभी उडाला पक्षी पाहून हासली होती. त्या वळणावरती मजला ती सहज भेटली होती.